Solapur शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. दुचाकीच्या झालेल्या अपघातात एका 6 वर्षीय चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. शिवांशू लक्ष्मीनारायण बोद्दुल, वय वर्ष 6, राहणार 886, अशोक चौक, न्यू पाच्छापेठ, सोलापूर असे या दुचाकीच्या धडकेत मृत्यू झालेल्या चिमुकल्याचे नाव आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की 31 मे 2025 रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास अशोक चौक ते गुरुनानक रस्त्यावर लोकसेवा हायस्कूलजवळ शिवांशू हे आपल्या आजीसोबत चालत जात असताना गुरुनानक चौकातून दुचाकीवर येणाऱ्या एका तरुणीने जोराची धडक दिली. या अपघातात शिवांशू हा गंभीर जखमी झाल्याने त्यास उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. वडील लक्ष्मीनारायण बोद्दुल हे विजापूर वेस येथील लिबास रेडीमेड येथे कापड दुकानात काम करतात. सदर घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी सिव्हिल हॉस्पिटल येथे एकच गर्दी केली होती. सामाजिक कार्यकर्ते व काका निरंजन बोद्दुल यांनी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
मी निरंजन बोद्दुल, सामाजिक कार्यकर्ता व सोलापूर उड्डाणपूल संघर्ष समितीचा निमंत्रक. आज माझ्या घरातील माझा भावाचा मुलगा शिवांश उर्फ बंटी बोद्दुल याचा अपघाती मृत्यू झालेला आहे. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून उड्डाणपूलसाठी आम्ही मागणी करत आहेत, पण सोलापूर शहरातील लोकप्रतिनिधी व प्रशासनाने याकडे गेल्या 9 वर्षापासून दुर्लक्ष करून आज 6 वर्षाचा बंटू अपघातीमध्ये मृत्यू पावलेला आहे. याचा जबाबदार इथले लोकप्रतिनिधी व प्रशासनाचा आहे. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून सोलापूर शहरासाठी उड्डाणपुलाची मागणी करत आहेत, पण नाही होत नाही. आतापर्यंत उड्डाणपूल नसल्याने 100च्या वर अपघातात मृत्यू पावलेले आहेत. प्रशासनाने या सोलापूरचे लोकप्रतिनिधी अजून किती जणांचा बळीचा तुम्ही वाट बघत आहात? ज्या वेळेस तुमच्या घरातील कोणतरी व्यक्ती जाईल ना, त्यावेळेस तुम्ही जागा होणार आहात का? अजून तुम्ही किती जणांचा बळी घेणार आहात? माझी आज प्रशासन व लोकप्रतिनिधींना विनंती आहे की सोलापूर शहरात लवकरात लवकर उड्डाणपूल व्हावे व सोलापूर शहरातील जे ट्रॉफिकची समस्या आहे, येथील काही पूर्ण भट्ट्याबोळ समस्या आहे. कोण कुठेही जातो, कोण कुठेही घुसतो, काही नाही. आज एक पोरगी 22-23 वर्षाची पोरगी दुनियाची भरपूर स्पीडमध्ये होती. तो पोरगा रस्त्यातनं कड्यानं चाललेला होता, त्याला उडवून त्या डोक्याला एवढे जबर मार लागलं की तो आज एका तासामध्ये एक्सपायर झालेला आहे. 6 वर्षाचा पोरगा, हसत खेळत पोरगा बघता बघता आमच्या डोळ्यासमोरून गेला.
याचा आम्हाला खूप दुःख होत आहे. मी प्रशासनाला व सोलापूरच्या सर्व लोकप्रतिनिधींना विनंती करतो की सोलापूर शहरात अपघाताची जे बळींची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे, त्याचं कुठं तर थांबण्यासाठी सोलापुरात लवकरात लवकर उड्डाणपूल व्हावे. मी आपल्याला आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की अन्यथा सोलापूर शहराच्या सगळ्या जनतेकडून खूप मोठं आंदोलन उभारावं लागेल.
कुठं घडली नेमकं घटना एक?
इथं शास्त्रीनगरला जाताना सरस वाई बीर बार आहे, त्या समोरच घडलेलं आहे.
नेमकं किती वाजता?
गुरुनानक चौकातून एक मुलगी डबल सीटवरून येत होती.
टू व्हीलरवर?
फुल टू व्हीलरवर फुल स्पीडमध्ये होती. आजी, त्याची मुलाची आजी त्याला घेऊन चालली होती चालत.
चालत सर, हा.
चालत घेऊन जाताना ते पोरगी एवढी स्पीडमध्ये होती की त्याला कंट्रोल झाला नाही, त्या पोराला उडवली. त्या डोक्याला खूप जबर मार लागला.
समोरून धडक दिली?
समोरून धडक दिली.
म्हणजे 4 वाजता का?
हा, 4 ते 4:30 दरम्यान झालं.
टू व्हीलरवर कोण कोण होते?
दोन मुली होते.
काय वय वगैरे त्यांचं, कुठं राहणार?
गुरुनानक चौकातील मुली होते. त्या मुलींचे परिवारातले संपर्क झालेला आहे, पण आता आमच्या घरात दुःखद निधन झाल्या कारणानं त्यांच्यावर काय कारवाई करायचं, आपण उद्या सकाळी त्यांच्यावर कारवाई कायदेशीर करणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.